भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये टोरेस नामक कंपनीने महिन्याला 44 टक्क्यांपर्यंत परताव्याचे आमिष दाखवून जवळजवळ 1000 कोटींची फसवणूक केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणात अनेक गुंतवणूकदारांची फसवणूक झाली आहे. काहींनी घरदारं विकली तर काहींनी राहत्या घरावर कर्ज काढलं. कोणी आयुष्याची जमापुंजी देऊन टाकली तर कोणी पै अन पै जमा करून गुंतवणूक केली. या सर्व गुंतवणूकदारांनी टोरेस कंपनी विरुद्ध तक्रारी दाखल केल्या आहेत. या प्रकरणातील नवे अपडेट्स जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता अमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. टोरेस कंपनीने मुंबईकरांना झटपट श्रीमंत होण्याचे आमिष दाखवले व त्यांची करोडोंची फसवणूक केली. गुंतवणूक केल्यावर पहिल्यांदा या कंपनीत कोणी कर्ज काढून तर कोणी सोन्याचे दागिने गहाण ठेवून गुंतवणूक केली होती. मात्र ही कंपनी मुंबईकरांचे पैसे घेऊन पसार झाली आहे. टोरेस कंपनीचा संस्थापक जॉन कार्टर आणि व्हिक्टोरिया कोवालेका हे दोघेही युक्रेनला पसार झाल्याचं समजलं आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी असलेला तौफिक रियाज आणि CA अभिषेक गुप्ता दोघेही भारतात असून त्यांच्या विरुद्ध लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. आता या प्रकरणी पोलिसांनी उझबेकिस्तानची रहिवासी असलेली जनरल मॅनेजर तानिया कॅसातोवा, संचालक सर्वेश अशोक सुर्वे व रशियन नागरिक असलेली स्टोअर मॅनेजर व्हॅलेंटिना गणेश कुमार या तिघांना अटक केली आहे. तिघेही दादर कार्यालयातील रक्कम व दागिने घेऊन पळण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी त्यांच्यावर झडप घातली. या तिघांनाही 13 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांनी 1 कोटी 77 लाखांची रक्कम गोठवली आहे. या प्रकरणात दाखल तक्रारींच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला असता टोरेसच्या मागची मूळ कंपनी वेगळीच असल्याचं समोर आलं आहे. प्लॅटिनम हर्न प्रायव्हेट लिमिटेड असं या कंपनीचं नाव असून Torres Jewellery या नावाखाली त्यांनी तब्बल 1.25 लाख लोकांची 1000 कोटींची फसवणूक केली आहे. या प्रकरणातील आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे अटक करण्यात आलेला तिसरा आरोपी सर्वेश सुर्वे हा आधार कार्ड बनवून देणारं एक केंद्र चालवतो, पण त्याला कागदोपत्री टोरेसचा संचालक म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. टोरेस कंपनीच्या दादर, गिरगाव, कांदिवली, कल्याण, सानपाडा, मीरा रोड या 6 ठिकाणी शाखा आहेत. आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानेही मंगळवारी या फसवणूक प्रकरणाचा आढावा घेतला. आर्थिक गुन्हे शाखा या प्रकरणाचा तपास करणार आहे. 10 हजारांपासून 1 करोड रुपयांपर्यंत गुंतवणूक केलेल्या लोकांचे करोडो अब्जो रुपये घेऊन त्यांची फसवणूक करण्यात आली आहे.
यामध्ये अनेक सर्वसामान्यांचा समावेश आहे. यामध्ये एका भाजी विक्रेत्याचा देखील समावेश आहे. यात एका भाजीपाला विक्रेत्याने तब्बल 13 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. प्रदीप कुमार वैश्य असे त्याचे नाव आहे. त्याचे दादरच्या टोरेस शोरूम समोर भाजीपाल्याचे दुकान आहे. भाजीवाल्याकडे एवढे पैसे कुठून आले असा प्रश्न देखील उपस्थित झाला आहे. काहींनी आपल्या घरासाठी बँकेत ठेवलेले पैसे काढून यामध्ये गुंतवले आहेत. अनेकांनी स्वतः गुंतवणूक केलीच, पण जवळच्या व्यक्तींनाही करण्यास भाग पाडलं. अशाने त्यांची नाती देखील तुटण्याच्या मार्गावर असल्याचं दिसून येत आहे. गुंतवलेले पैसे 72 तासात परत मिळण्याच्या आशेने लोक अजूनही तक्रार करण्यासाठी पुढे येत नसल्याचेही समोर येत आहे. CA Ketan Joglekar, doctorate in banking यांनी यावर भाष्य करताना सांगितले की गुंतवणूकदारांनी स्वतः अशा प्रकारच्या स्कीम्स नीट समजून घेऊन यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. गुंतवणूकदार हा स्वतः सतर्क असला पाहिजे. Twinkle, my trend, KBC, pan club, RMP सारख्या कंपन्यांची उदाहरणं असताना देखील लोक अशा प्रकारच्या गुंतवणुकीला बळी पडत आहेत. अशा कंपनी सुरू होताना या कंपन्यांचा अंदाज येणं कठीण असतं, परंतु गुंतवणूकदारांनी भानावर राहून गुंतवणूक केली तर अशा प्रकरणांना आळा बसण्यास मदत होईल. याबाबत सरकार धोरण आखण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे अशा प्रकारांना आळा घालायचा असेल तर गुंतवणूकदारांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.